नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी अ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांची धडक कार्यवाही. 8 चाळींच्या खोल्या 42 ज्योत्यांसह अनधिकृत पान टपऱ्यांवर धडक कारवाई. कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार व अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांचे निर्देशानुसार आज अप्रभाग क्षेत्र अंतर्गत पाटील बालमंदिर शाळा मोहने, भास्कर हिंदी शाळा आंबिवली व वाल्मिकी प्राथमिक विद्यालय अटाळी या शाळांच्या परिसरात असलेल्या एकूण 8 गुटखा, तंबाखू इत्यादी विक्री करणाऱ्या पानटपऱ्या व एक दुकान, ज्या दुकानात दारू विक्री करणे असे व्यवसाय सुरू आहेत, अशा पानटपऱ्या व दुकान यांच्यावर अनधिकृत बांधकाम विभागाचे कर्मचारी, फेरीवाला पथकाचे कर्मचारी व महापालिकेचे पोलीस कर्मचारी यांच्यामार्फत कारवाई करण्यात आली. तसेच बल्याणी टिटवाळा परिसरात चालू असलेल्या अनधिकृत चाळींच्या 8 रूम व 42 ज्योते निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई हे ठेकेदाराचे 5 कामगार, 1 JCB तसेच अनधिकृत बांधकाम विभागाचे कर्मचारी व फेरीवाला पथकाचे कर्मचारी यांच्या मदतीने करण्यात आली. सदर कारवाईसाठी महापालिकेचे 3 पोलीस अंमलदार उपस्थित होते. सदरील कारवाईमुळे अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी पदभार घेतल्यानंतर पाऊस पडत असतानाही आपली चमकदार कामगिरी दाखवली आहे. यापुढेही अशीच कामगिरी सुरूच राहणार असल्याची माहिती संदीप रोकडे यांनी टिटवाळा न्यूजशी बोलताना व्यक्त केली. सदरच्या कारवाईमुळे अप्रभागातील अनधिकृत बांधकामधारक व अनधिकृत पानटपऱ्या चालकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरलेले असून अशा कारवाईमुळे सर्वांचे धाबे दणाणले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.